प्रेम प्रकरणाच्या वादातून प्रियकराने प्रेयसीवर कोयत्याने वार करून तिची क्रूर हत्या केल्यानंतर गळफास घेऊन स्वतःला देखील संपवले आहे. सुधागड तालुक्यातील परळी येथील राजेंद्र पॉलिक्लिनिक्स नर्सिंग होम या दवाखान्यात ही घटना घडली आहे. या घटनेने रायगड जिल्हा हादरला असून सर्वत्र खळबळ उडाली आहे. प्रेम प्रकरणाच्या वादातून शेखर संतोष दुधाणे, राहणार दुधाणेवाडी, तालुका सुधागड याने परळी येथील राजेंद्र पॉलिक्लिनिक्स नर्सिंग होम दवाखाना येथे जाऊन नर्स म्हणून काम करणाऱ्या पौर्णिमा अनंत देसाई, राहणार देसाईपाडा, तालुका सुधागड हिची हत्या केली आणि त्यानंतर स्वतःला देखील गळफास घेऊन संपवले आहे. ही घटना समजताच जांभूळपाडा पाली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. पुढील तपास पाली पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. यावेळी दवाखान्याबाहेर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्यामुळे पाली खोपोली राज्य महामार्गावर परळी येथे कोंडी झाली होती. पाहुयात.
संध्याकाळी 5:15च्या दरम्यान मला एक कॉल आला परळीमधून, सतीश देसाई म्हणून इसम आहे त्यांचा, की मॅडम धनंजय ओसवाल यांचं क्लिनिक आहे, राजेंद्र पॉली क्लिनिक आहे, नर्सिंग होम आहे, त्या ठिकाणी एक महिला रक्ताच्या थारोळ्यात आणि एक इसम आहे तो गळफास लावलेल्या स्थितीत मिळून आलेला आहे. सदरची माहिती मिळाल्यावर तत्काळ मी आणि माझा स्टाफ त्या ठिकाणी पोचलो परळीमध्ये आणि त्या ठिकाणी पाहिलं असता तिथे पौर्णिमा देसाई नावाची 22 वर्षाची मुलगी आहे, ती रक्ताच्या थारोळ्यात क्लिनिकमध्ये आतल्या रूममध्ये पडलेली होती आणि त्याच्या बाजूलाच शेखर दुधाने नावाचा मुलगा आहे, 26 वर्ष, वय वर्ष 26, त्याने तिथे गळफास लावलेल्या स्थितीत तो मिळून आलेला. दोघांची त्याचेही कपडे रक्ताने माखलेले होते, ती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती, बाजूलाच कोयता पडलेला होता. आणि त्याच्यानंतर आम्ही पंच वगैरे सगळं बोलून त्या ठिकाणी आम्ही जेव्हा सर्च घेतलं, डॉक्टरला तात्काळ बोलवलं, डॉक्टरने दोन्ही मयत घोषित केले आणि त्याच्यानंतर मग पंचनामा केला. त्यावेळी आम्हाला मुलाची आम्ही जेव्हा कपड्यांची झडती घेतली असतात तिथे एक चिठ्ठी मिळून आली. त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी तिच्याबरोबर आपलं प्रेम आहे 2 वर्षापासून असं नमूद केलेलं आहे, पण ती त्याला टाळते आणि त्याला कुठेतरी संशय की हिचं दुसरीकडे कुठेतरी काहीतरी आहे, अशा ह्याच्या वादामधून काहीतरी त्यांचं हे झालं होतं. आणि त्याचं लिहिलं होतं चिठ्ठीमध्ये की मी एकटाच का मारायचं असं नमूद केले होतं आणि ती चिठ्ठी मिळाली, कोयता मिळाला. एकूण परिस्थिती तिथली पाहिल्यावर लक्षात आलं, कारण जे आतमध्ये ज्या रूममध्ये ही घटना घडली होती त्यातला आतून कडी लावलेली होती आणि ती कडी तिच्या म्हणजे पौर्णिमा देसाईच्या भाऊ आहे अनिकेत देसाई, तो जेव्हा ही सकाळी 9, 9:30ला घरातून निघाली होती आणि त्यानंतर तिचा कुठेच फोन नाही किंवा काही क्लिनिकमध्ये कुठे दिसत नव्हती, कारण पुढचे दोन दरवाजे उघडेच होते आणि आतल्या रूममध्ये ही कडी लावलेल्या स्थितीमध्ये आतमध्ये हा प्रकार झाला होता. मग तो आणि त्याचा मित्र आणि एक तिची एक मैत्रीण असं तिथे आले आणि त्यांनी ते बघितलं तर दरवाजा का खोलत नाही, मोबाईलवर मोबाईल फोन करताय तर मोबाईलची रिंग वाजवत होती, पण तो मोबाईलला तो रूमच्या बाहेर होता. मग त्यांना संशय आला म्हणून त्यांनी ते एक्सोब्लेडने ते कडी कट केली आणि कट करून आतमध्ये प्रवेश केल्यावर त्यांना ही सदरची घटना 4:30 4:45च्या दरम्यान कळली आणि त्यांनी जाऊन बघितल्यावर त्यांनी तात्काळ पोलिसांना नातेवाईकांना कळवल्यावर आम्ही त्या ठिकाणी जाऊन येलो. सदरचा प्रकार हा प्रेम दोघांचेही प्रेम होतं, पण कुठेतरी त्याला संशय होता ही आपल्याला टाळते का असं, या संशयावरून त्याने कोयत्याने वार करून तिचा मर्डर केला आणि त्यानंतर स्वतः आत्महत्या केल्याचं प्राथमिकदृष्ट्या तपासात निष्पन्न झालेलं आहे. पण त्याबाबत अधिक तपास आम्ही करतोय आणि त्याच्यामध्ये आणखी काही कांगोरे आहेत का, त्यात आणखी कोणी इन्व्हॉल्व आहे का, काय आहे, या बाबत आम्ही तपास करतोय.
धन्यवाद.
बस ना, ओके. आणि हिंदीमध्ये.